हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तर पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर काल व्हिडिओ नाही आला कारण का तब्येत बरी नव्हती आणि आज आहे ना गर्दी आहे, त्याच्यामुळे उठावं लागलेलं आहे. जरा तब्येत बरीच नाही आहे आत्ता पण, पण पाहुणे आले नातेवाईकांनी, त्यांनी मग काही सारखे ते फोन करत होते ब्लाऊजसाठी, त्याच्यामुळे मग उठावं लागलं आणि ब्लाऊज घ्यावे लागले. तर एकाच म्हणजे घरातले घरातले नाही, तिन्ही बहिणी तीन ठिकाणी राहतात, पण तिघींचे पण ब्लाऊज शिवायला आहे. तर एक एकीचा एक एक ब्लाऊज आता कटिंग करणार आहे मी. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर, तुम्ही पण व्हिडिओची वाट बघत असाल तर त्यांचे ब्लाऊज जे आहेत ना ते म्हटलं शेअर करू, कोणते कोणते ब्लाऊज आहेत. तर हा बघा, हा जो ब्लाऊज आहे ना असा एक ऑलरेडी आपण ब्लाऊज शिवलेला आहे याच्या अगोदर. तर याला आहे ना खूप अशी डिफिकल्ट त्यांनी पीक पाठवलेला आहे, बाहीला पण डिझाईन पाठवली आणि बॅक साईडला पण बॅक नेकला डिझाईन पाठवलेली या ब्लाऊजला. तर हा एक ब्लाऊज आहे एकीचा. त्याच्यानंतर हा बघा, हा आहे दुसऱ्या बहिणीचा. तर याला पण थोडासा पॅटर्न आहे. आणि तिसरा जो ब्लाऊज आहे ना तो मी आता कटिंगला घेतलेला आहे. इथं तुम्ही पाहू शकता, हे बघा इथे कटिंग चालू आहे. आजारी असून पण थोडंफार आता काम नाही तर मग जास्त लोड येईल मैत्रिणींना. जर का आपण ब्लाऊज शिवायला थोडंसं आज आराम केला चार वाजेपर्यंत, पण काय म्हणजे काम असलं तर झोप पण येत नाही, तुम्हाला तर माहिती, काम असल्यावर झोपही येत नाही, गर्दी जास्त आहे, नंतर दिवाळीची जास्त गर्दी होऊन जाईल मग. एकतर हाताखाली पण कोणी नाही आहे कारागीर, सध्या सगळीकडेच गर्दी, कोणी कामं काढलेली आहेत घरातले साफसफाईचे. आता नवरात्र आहे, नंतर दिवाळी येईल, पण मग आता मला तर हे करावंच लागणार आहे. थोडासा मला दम लागत होता. एक तर वातावरण काल इकडं खूप पाऊस झाला, बाकी सगळीकडं कुठं पाऊस झालेला नाही आहे आणि आमच्याकडं जास्त पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळं मग आभाळामुळं पण थोडंसं नाही का श्वास घ्यायला त्रास होत होता. त्याच्यात मी रात्री गोळ्या घेतल्या पाच. हे ओठ आहेत ना ते पण थोडेसे जड पडलेले, सकाळी उठवतच नव्हतं, पण तरी पण मग जरा म्हटले आता पाहुणे आलेले होते, जाऊबाई आणि दीर, तर त्यांनी खूप फोन केले मला, पण मला कळालंच नाही. मी आता नंतर मग ते डायरेक्ट घरीच आले, त्यांचे पण ब्लाऊज शिवायचे, तर आता ते पण ब्लाऊज घ्यावे लागते, त्याच्यामुळे उठले आणि म्हटलं एवढे तीन ब्लाऊजची कटिंग आहे ना ॲट अ टाईम करून घेऊ, डिझाईन नंतर बनवू, बाकीचे जे समोरचे पार्ट आहेत ते बनवून घेतले ना मग डिझाईन फक्त राहील, बाही पण बनवून ठेवते. तर आता कटिंगला तर बघा आता कटिंगला घेतलेले आहेत हे ब्लाऊज आणि जेवढे होतील तेवढे संध्याकाळपर्यंत. आता चार वाजलेले आहेत, तर सात साडेसात वाजेपर्यंत जेवढं होईल तेवढं कवर करून घ्यायचं आहे. आणि एक सांगायचंच राहिलं, कारण काय ना कस्टमर आलेलं काल, जो आपण वनपीस शिवलेला ना तुम्हाला मी दाखवलेला बघा पर्पल कलरचा, त्या वन पीसवरती परत तिच्याच घरच्यांनी म्हणजे तिच्या बहिणीने, छोटी मुलगी आहे ती, तर त्यांनी ना वन पीस शिवायला परत आणलेला आहे. एक स्कर्ट टॉप आहे आणि एक आहे ना वन पीस आहे. तर ते दोन्ही पण व्हिडिओ म्हणजे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कटिंग स्टिचिंग शेअर करणार आहे. तर ती साडी तुम्हाला मी दाखवते कशी आणून दिलेली आहे त्या कस्टमरने. तर बघा, आपण आता बोलता बोलता आहे ना ह्या ब्लाऊजची कटिंग करून घेणार आहोत. आणि ह्या ब्लाऊजची डिझाईन अजून काय मला सुचलेली नाही. प्रत्येक वेळी नवीन नवीन काय काय डिझाईन टाकावं हे पण विचार करावा लागतो. तर डिझाईन सुचलेली नाही, तर डिझाईन पण बनवणार आहे मी. तर बघा, मी त्या म्हणजे कालच एक व्हिडिओ टाकलेला आहे बघा, शॉर्ट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती स्टिचिंगचा. तर वन पीसचा व्हिडिओ आहे तो. आणि ना म्हणजे मोठ्या बहिणीचा ती मुलगी क कॉलेजला आहे, तीन डिग्रीला इंजिनिअरिंगच्या, तिचा वन पीस आपण तयार करून दिलेला होता आणि त्यांना तो आवडला. तर तिच्या बहिणीचा म्हणजे छोटी मुलगी आहे आता ही अकरा ते बारा वर्षाची मुलगी आहे, तर तिच्यासाठी ना आपल्याला ही साडी जी आहे बघा, ही साडी त्यांनी आणून दिलेली काल, त्या आल्या होत्या. तर ह्या साडीचा आपल्याला एक फुल घेराचा वन पीस बनवायचा आहे आणि अजून एक स्कर्ट आणि क्रॉप टॉप बनवायचा आहे. तर त्याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती येईल. तर बघा, तुम्ही पाहू शकता, तब्येत खराब असो काही पण असू द्या, पण आपल्याला घेतलेलं कामाचं टार्गेट हे पूर्ण करावंच लागतं. खूप एकदम आपण सिरियस झालो ना तरच आपण काम बंद करतो. शिलाई कामाच्या अशा काही गोष्टी असतात की काही होऊ द्या, आपण जर का खूप म्हणजे अर्जंट कोणाचं काम किंवा कोणाचे फंक्शनचं काम घेतलं, लग्नाचं काम घेतलं किंवा एखादं त्यांचा काही कार्यक्रम आहे मोठा आणि ते आपल्या भरोश्यावर साड्या घेतात किंवा आपल्या भरोश्यावर असतात की त्यांना ती साडी घालायची असते. कोणत्याही स्त्रीचं असंच आहे की जेव्हा ती साडी घेते ती त्याला तिला असं वाटतं की कधी मी ही ब्लाऊज शिवेल आणि कधी मी ह्या ब्लाऊज घालेल, ही साडी घालेल. तर डिस्टर्ब न करता आता ह्याची कटिंग, याला कपडा आणावा लागणार आहे क्रेपचा. एकतर आमच्या गावामध्ये ना हा कपडा मिळणं महा मुश्किल आहे, भेटत नाही, कारण का खूप मोठी पण सिटी नाही आहे आणि तालुका प्लेस आहे तरी पण नाही भेटत क्रेपचा कपडा. तर मग मला हा कपडा बघाव बघावा लागेल कुठं मिळतो, किंवा मग मी सिल्कचा कपडा भे घेईल. तर या ड्रेसचं आहे ना संपूर्ण स्टिचिंग आणि कटिंग सगळं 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 चॅनलवरती आपण अपलोड करणार आहोत. तर ते पण आपल्या चॅनलवरती बघायचं आहे. आत्ता आहे ना थोडासाच वेळ भेटला होता मला, म्हटलं चला व्हिडिओ आजचा आपला ब्लॉग चॅनलवरती आलेला नाही आहे, तर चला तुमच्याबरोबर थोडंसं आपलं शेअर करू का. मी आजारी त्याच्यामुळे मला वेळ नाही मिळाला आज जास्त व्हिडिओ बनवायला पण आणि शिवायला पण मी आज अजिबात बसले नव्हते. तर आता तुमच्यासमोर जो ब्लाऊज मी कट केला आहे त्याच्या समोरील पार्ट जे आहेत ना ते जोडून घेते आणि याची डिझाईन आहे ब्लाऊजची, ती पण मग मला तेवढं जोडता जोडता सुचली तर ती डिझाईन आहे ना ती चॅनलवरती अपलोड करेल. ही साडी कशी वाटते नक्की सांगायचं आहे. भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.